सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांची चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्ग पदभरती 2025. तर सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांनी गट ड संवर्गासाठी पदभरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध केली आहे. या जाहिरातीमध्ये अनेक पदांचा समावेश आहे. चला तर मग या जाहिरातीच्या काही महत्त्वाच्या तारखा पाहूयात. सदरील जाहिरातीनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 22/10/2025 म्हणजे 22 ऑक्टोबर 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होईल आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 12 नोव्हेंबर 2025, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज हे आपल्याला फक्त 12 नोव्हेंबरपर्यंत करता येतील. तसेच परीक्षा शुल्क देखील आपल्याला 12 नोव्हेंबर 2025पर्यंत करायचे आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हा परीक्षेच्या 7 दिवस आधी आपल्याला कळविण्यात येईल. तर आपण तपशील पाहूयात. या परीक्षेची माहिती पुस्तिका, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचे दिनांक, ऑनलाईन परीक्षेचे केंद्र, तसेच परीक्षेचे वेळापत्रक आणि ऑनलाईन परीक्षेचा निकाल हा ज्या उमेदवारांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे त्यांना ईमेल IDवर कळवण्यात येईल. म्हणजे 7 दिवस अगोदर ज्या उमेदवारांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे त्यांना 7 दिवस अगोदर त्यांच्या ईमेल IDवर तसेच वेबसाईटवर परीक्षेचा हॉल तिकीट, परीक्षेचा दिनांक, परीक्षेचे केंद्र कळवले जाईल. हे होते महत्त्वाच्या तारखा, म्हणजे सरळसेवा पदभरती परीक्षेसंदर्भात महत्त्वाच्या दिनांक आणि वेळापत्रक. आता आपण दिनांक पाहिला. आपल्याला प्रश्न पडला असेल की यात एकूण पदे किती असतील व कोणकोणते पदे आहेत. चला तर मग ते पाहूयात. सदरील जाहिरातीनुसार रिक्त पदांचा तपशील हा दिलेला आहे. यात एकूण 153 पदे रिक्त आहेत. यात एकूण 13 विविध प्रकारची पदे आहेत 153मध्ये आणि कक्षसेवक या पदासाठी सर्वात जास्त 123 रिक्त पदांची संख्या आहे आणि या पदाची वेतनश्रेणी ही S1 आहे. S1 म्हणजेच रुपये 15,000 ते 47,000 रुपये एवढी या पदाची वेतनश्रेणी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा कंत्राटी जॉब नाही आहे, हा परमनंट जॉब आहे. यासाठी फक्त पात्र उमेदवारांना जाहिरातीनुसार प्रवेश परीक्षा द्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की या सर्व पदांसाठी पात्रता काय असेल, तर मित्रांनो, जाहिरातीत दिलेल्याप्रमाणे या सर्व पदांसाठी पात्रता ही फक्त उमेदवार हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे सर्व पदांसाठी उमेदवाराने SSC म्हणजेच 10वी बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. त्यानुसार हा उमेदवार पदांसाठी अर्ज करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ह्या जाहिरातीची माहिती मिळालेली आहे. जे कोणी म्हणजे गरजवंत आहेत अथवा ज्यांना म्हणजे जे ह्या नोकरीसाठी पात्र आहेत त्यापर्यंत ही जाहिरात नक्कीच पाठवावी आणि मोठ्या संख्येने यासाठी अर्ज करावा, कारण ही परमनंट नोकरी आहे. धन्यवाद.